आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला खरंच कळेल की खरं प्रेम म्हणजे काय असतं. आजकाल जिथे छोट्या मोठ्या गोष्टींवरून भांडणं होतात, नाती तुटतात, तिथे एक असा व्यक्ती आहे ज्याच्या आयुष्यात इतकं मोठं संकट आलं की एका रात्रीत सारं काही बदलून गेलं. पण तरीही त्याच्या प्रेमाने त्याची साथ कधीच सोडली नाही. कथा आहे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील आणि खेड तालुक्यातील निमगाव दावडी गावातील एका रांगड्या धष्टपुष्ट पैलवानाची. नाव त्याचं रोहन मांजरे. पैलवान म्हटलं की ताकद, जिद्द आणि लढण्याची वृत्ती डोळ्यासमोर येते, नाही का? रोहनचं आयुष्यही असंच दमदार चाललं होतं. पण म्हणतात ना, नशिबाचा खेळ कधी बदलेल सांगता येत नाही. त्याचे वडील तो नववीत असतानाच एका अपघातात वारले आणि तो त्याच्या आई आणि बहिणीसोबत राहत असताना दुसरा घात झाला. एके दिवशी काही कळायच्या आत रोहनच्या आयुष्यात एक भीषण दुर्घटना घडली. त्याला विजेचा जोरदार शॉक बसला. इतका भयानक शॉक की क्षणात त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. तुम्ही कल्पना करू शकता, एका पैलवानासाठी ज्याचं शरीरच त्याची ताकद आहे, त्याच्यासाठी यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं? त्या दुर्घटनेत रोहनला त्याचे दोन्ही हात गमवावे लागले. एका क्षणात तो रांगडा गडी, तो पैलवान पार कोलमडून पडला. त्याचे हात गेले होते, पण त्याच्यासोबतच्या लोकांनी, त्याच्या कुटुंबियांनी, मित्रांनी त्याला या कठीण काळात साथ दिली. हे खरंच महत्त्वाचं आहे. पण अजून एक व्यक्ती होती जिने त्याला या काळात नुसती साथ दिली नाही, तर त्याचा आधारस्तंभ बनली. तुम्ही म्हणाल, कोण असेल ती व्यक्ती? ती होती त्याची प्रेयसी सेजल मांडलेकर. सेजल एक मेकअप आर्टिस्ट. त्यांची लव्ह स्टोरी पण कशी आहे पहा. सात वर्षापासून ते एकमेकांना ओळखत होते आणि सात वर्षांचं त्यांचं प्रेमाचं नातं. तिने रोहनला त्या काळोख्या काळात खंबीरपणे साथ दिली. रोहनने आपले दोन्ही हात गमावले होते. त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं होतं. अशा स्थितीतही सेजलने त्याला धीर दिला, त्याला कधी एकटं वाटू दिलं नाही. पण एवढ्यावरच ती थांबली नाही. तुम्हाला माहीत आहे का, सेजलच्या घरच्यांनी शॉकमुळे हात गमावलेल्या या तरुणाशी लग्न कशाला करतेस असं म्हणत या लग्नाला जोरदार विरोध केला. कोणत्याही आईवडिलांना आपल्या मुलीने सुखी राहावं असं वाटतं आणि त्यांच्या दृष्टीने रोहनच्या अशा परिस्थितीत तिने लग्न करणं म्हणजे अडचणींना आमंत्रण देण्यासारखं होतं.
पण सेजलचं प्रेम वेगळंच होतं. तिने आपल्या घरच्यांच्या विरोधाला न जुमानता आपल्या प्रेमावर विश्वास ठेवला. तिने रोहनचं प्रेम स्वीकारलं आणि त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. अखेर तब्बल सात वर्षांच्या प्रेमानंतर त्या दोघांच्या संसाराला सुरुवात झाली. लग्नाचा दिवस उजाडला. मंडप सजला होता. पाहुणे जमले होते. सगळे विधी सुरू होते. मंगळसूत्र घालताना सेजलला तिचे अश्रू रोखता आले नाहीत. ते अश्रू आनंदाचे होते की रोहनच्या वेदना आठवून आलेले हे तिलाच माहीत. आणि मग तो क्षण आला ज्याने सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं. लग्नानंतर रोहनने उखाणा घेताना आपल्या प्रेमकथेचा उल्लेख केला. त्याचे शब्द ऐकून तिथे जमलेल्या प्रत्येकाला गहिवरून आलं. त्याने उखाणा घेतला. इलेक्ट्रिक शॉकमध्ये गमावले दोन्ही हात. वाईट वेळ पाहून तिने कधीच सोडली नाही साथ. सात वर्षांचं प्रेम आमचं. अनेक संकटं आली. विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून मला तिच्या घरच्यांनी नाकारलं. सर्वांच्या विरोधात जाऊन तिने प्रेम माझं स्वीकारलं. आजच्या या कलियुगात मी खरंच आहे नशीबवान. घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्यांना मी आणि सेजल आहे एक उदाहरण. तुम्ही कल्पना करू शकता त्या क्षणाची. मंडपात प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. रोहनने दोन्ही हात गमावले होते, पण त्याचं सेजलवरचं प्रेम आणि सेजलचं त्याच्यावरचं प्रेम याने सगळ्यांना जिंकून घेतलं. या कलियुगात जिथे लोक छोट्या गोष्टींवरून नाती तोडतात, तिथे सेजलने आपल्या घरच्यांचा विरोध पत्करून आपल्या अपंग झालेल्या प्रियकराला आयुष्यभर साथ देण्याचा निर्णय घेतला. हेच तर खरं प्रेम, जिथे कोणताही स्वार्थ नसतो, फक्त विश्वास आणि साथ असते. रोहन आणि सेजलची ही प्रेम कहाणी आज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि ती खरंच अनेकांसाठी प्रेरणादायी आहे, नाही का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.